इंद्रायणीचं पसायदान. 19 मार्च. विचार होऊन जगा. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक श्री मिलिंद मुकदम. माणसासारखा माणसा इतका सगळ्यांचा विचार माणूसच करतो. विचाराच्या श्रीमंतीनं माणूस श्रीमंत होतो हा विचार माणसाला पटलेला असतो. विचार माणसाला प्रिय असतो, कारण विचारातच माणूस असतो. विचारातला माणूस माणसासाठी असतो. ह्या माणसात अवघ्या विश्वाचं घर असतं. या घरात जैविक आणि अजैविक घटकातले आत्मीय भावबंध असतात. या भावबंधात शाश्वताच्या जिव्हाळ्यानं तळमळणारी स्पंदनं असतात. ह्या स्पंदनात परस्परांच्या अस्तित्वासाठी छेडलेली तीव्र आंदोलनं असतात. विचारातल्या माणसात झाडाच्या आत्म्यानं ढगांच्या हुरहुरणाऱ्या आत्म्याला घातलेली ओलाव्याची पाऊस साद असते. ह्या पाऊस सादेत मातीच्या वत्सल आत्म्यात रिमझिमणारी ओल्या सुगंधाची धुंद जाग असते. ह्या जागेत माणसाच्या समर्पणातून भगवणाऱ्या सर्जनाची आकाश भरारी असते. विचारातल्या माणसात आकाशातून पाझरणाऱ्या अनंताची अथांग निळाई असते. ह्या निळाईत चैतन्याच्या आत्म्याचा प्रकाश सगळ्यांपर्यंत नेणारी अपार करुणा असते. विचारातल्या माणसात प्रकाश स्पर्शानं इंद्रधनुष्याच्या अंतरंगाला येणारी देखणी रंग जाग असते. ह्या रंगजागेत माणसातल्या विविधतेतल्या रंगाची अतूट रंगसंगती असते. विचारातल्या माणसात निळाईसाठी प्रतिबिंबित होणारा अमर्याद सागर असतो. ह्या अमर्याद सागरात स्वतःची सीमारेषा अधोरेखित करणारी प्रसन्न मर्यादा असते. विचारातल्या माणसात अंधारालाही दिलासा देणारी भावसुंदर आकाश नक्षत्र असतात. ह्या आकाश नक्षत्रात माणसाच्या मनाच्या आभाळातल्या टिपूर चांदण्यांची पिठाळ रिमझिम असते. विचारातल्या माणसात माणसासाठी छेडली जाणारी संगीताची सुगंध तार असते.
ही सुगंधतार अनुग्रहाचा राग आवळत असते. विचारातल्या माणसात असेच विचार असतात. विचार ही आचाराची जननी असते. आचार संस्कृतीला आतला आवाज देतात. विचार भावनांचा सांभाळ करतात. विचार आत्मविश्वासाचा बुरुज बुलंद राखतात. प्रतिभेला नवनवे पंख देतात. विचारात विचारपूस असते. विचारपुशीमुळं जखम पुसली जाते. जखमेतली ठसठस कमी होते. वेदनांच्या चेहऱ्यावरही स्मित खुलतं. ह्या बहरानं जखम भरली जाते. विचारात देखभाल असते. देखभाकीमुळं आक्रमण थोपवलं जातं, अतिक्रमण रोखलं जातं. त्यामुळं पुढची सगळी पडझड टळते. विचारात कोवळं ऊन असतं. विचारात वत्सल सावली असते. विचारात शिळा नसते. विचारात अंगत पंगत असते. त्यामुळं विचारात देवाणघेवाण असते. विचारांचं वाण संक्रमित होत राहतं. कधी काळी विचारात पारावर रंगलेल्या गप्पा असायच्या. ह्या पाराच्या पाठीशी मोठा आधारवड असायचा. ह्या आधारवडावरून आधारवडाचा परिवर्तनाचा विचार घेऊन आकाशात झेपवणारी पाखरं असायची. आताशा ही पाखरं दिसत नाहीत. त्यांचा शोध घ्यायला हवा. माणसाचा विचार अवघ्या विश्वासाठी जगायला हवा. माणसानं विचार घेऊन जगायचं असतं, विचार होऊन जगायचं असतं. आचार्य कृपलानी हे असेच गांधीवादाचा विचार घेऊन जगले, विचार होऊन जगले. त्यामुळंच 19 मार्च 1982 हा त्यांच्या आयुष्याचा शेवटचा दिवस सार्थकी लागला. आज त्यांच्या स्मृतिदिनी आपल्याला सांगतो आहे, विचार घेऊन जगा, विचार होऊन जगा. धन्यवाद.